तो आपण बोलू शकतो काही ठिकाणी पर्सन ऑफ प्रॉब्लेम नाही काही करू बसू जनगणना करू शकतो नाही

Assalamualaikum <muchas> मागे बोलू नका पण हलचाल करू iya Hal awan mereka

Berkata rumah amanah paberingkas seluruh berwisata, tidak ada daya tarik, mengalami kekertamanya, hitam, dia tidak yaitu kita, bersama-sama, bisa amat, amat, mulut orang terawat, itu orang terawat, mahal, adik, m, tawas, m, punya kita yang सरकारने खरं म्हणजे या आंदोलनाची निवडता या आंदोलनाची काय काल पर्यंत राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातला माणूस या आणि आम्ही सरकारची प्रेमानं वाटतो आमचं म्हणणं आहे हा देश संविधानावर पाविधानामध्ये बाबासाहेबांनी एकतीस नोव्हेंबरला आमच्यासाठी आरक्षण जिथे अमृत केले ते या राज्यकर्त्यांनी बंद करून ठेवले त्या आरक्षणाचा संग्राम सतरा सप्टेंबर जवळभाऊ बाबासाहेबांनी दिले नरेंद्र मोदी साहेब जिव्हा पण लोक आले होते चौदा लोकप्रिय त्यांनी ढोल वाजवून सांगितलं असत्यांनी असं मोठमोठ्यानं छप्पन इंचाची छाती वाजवून सांगितलं होत ते विसरले विचारले धोळ तुम्ही शाळे बारामतीला आला होता माझ्यासारखे उपोषण करते आणि सगळ्यात तिथं आपण म्हणाले होत आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी लोकांसाठी तुमचा वापर माझ्या या आरक्षणाच्या बाबतीत आठवत झाला मला

आणि सगळ्यांना मोठा मोर्चा असतो आणि राज्याच्या नाही देशाच्या नाही तर जिल्ह्याच्या इतिहासातील पहिला मोर्चा असणार आहे ज्या मोर्चामध्ये जितके माणसात तिथल्या समस्या शाळेकडे मुळे शाळेच्या संधी घेऊन या मोर्चा आपल्याला प्रत्येक बांधवांना दिलाव की जगात आता तरी मोर्चा होत माणसांचे करोडचे मूर्ती झाल्याचे त्यात मधाना

त्याच्यामुळं आपण तर या ऐतिहासिक मुहूर्ताचे सर्वजण साक्षीदार होणार आहोत पण राज्यातल्या काना कोपऱ्यात जी जनता इथं आलेली नाही त्याला एक चित्र घेतलं पाहिजे अशा पद्धतीच्या मुहूर्तेची माहिती देण्यासाठी आणि आपण उद्याच्या आमच्या सामाजिक न्यायाच्या लढ्याला आपल्या माध्यमातून बरं द्यावं असते विनंती करण्यासाठी पत्रकार आभार असतो किती होणार आहे आणि मोर्चा निर्ती काही येणार आहे समाजाचे आणि समारोप्याचे शिकवण काही सभा होणार आहे जेवण पासून सुरू होईल मला माहिती कारण देता नाही आता धनगरांमध्ये जनतेने जबाबदारी वक्तव्य करतोय कारण महाराष्ट्रातल्या धनगरांना दहा वर्ष हे नोकरी करून हे काम प्रामाणिकपणे आणि या नेत्यांना दीपक करून ते माझा वैयक्तिक राग नाही होता तीन कोटी समाजातील नेते स्वतःला म्हणतात आणि तुम्हाला जर या आंदोलनाला द्यायला वेळ नसेल तर ते नेते दुसरा भाग उद्या जर हे नेते त्या ठिकाणी आले तर त्यांनी सामान्य एक जनता म्हणून सामान्य धन म्हणून या मोर्चामध्ये व्यक्ति झाले तर आम्हाला त्याचा आधी राहतो त्या ठिकाणी सभा होणार नाही भाषण होणार नाही सतरा तारखेला हा आंदोलनाचा मार्ग का आणि आता आठ दिवसात काय झालं पुढं काय करायचं हे मी त्या ठिकाणी बांधवांना सांगणार आहे त्याच्यामुळे महादेव सगळ्यांचा आमचा निर्णय झालाय नेत्यांना नेत्यांच्या कार्यकर्त्यांना नम्र पुरव सांगतो

काल परभणीतून दोन बांधवांचा एक व्हिडिओ मला पाठवला तरी ते थे थे। बारा हजार मेंढ्या घेऊन दाखल झाले जालन्याच्या आम्ही त्यांना विनंती करणार आहे की आपण त्या मेढा आणू नका त्याच कारण असं ती तर लोकांना जालन्याच्या कुठल्या रस्त्यावर तिथल्या मेंढ्याला आणू गोंधळ त्याच्यामुळे आम्ही भविष्य बाजूला ठेवणार

आणि मग ती जात अस्तित्वात नाही त्या जातीला बाबासाहेब आरक्षण का देतील हा डळ आणि डळचा शब्द खेळ करून त्या राज्यकर्त्यांनी आम्हाला या अमृत आरक्षणा ते आपण घेऊन काहीतरी घेऊन हा मुद्दा महत्वाचा त्याच्या परीकडे जाऊन सरकारला जोडभोनी वादा केलाय म्हणून देवा होऊसाठी एक ऑफर आमच्याकडनं ठेवली आम्ही ते एकूण आम्ही धरण आहोत पण देतोय आरक्षण आमचं स्वतंत्र तुम्ही तेही आम्हाला मान्य आहे दोन पाहिजे तुमच्या पुढे तिथं बाबासाहेब यांच्या संविधानाची अंमलबजावणी करा तुम्ही दिलेला शब्द पाळा किंवा आमच्या सी करा आणि तुम्ही दिलेला शब्द मला यावर समाजाच्या नेत्यांना नाव फायदा नसत समाजाचा नेता तो पक्षाच्या जीवावर मोठा होतो समाजाचं नाव घेऊन तो पक्षाच्या ठरलेल्या जे मजाला नाही

आज नरेंद्र मोदीचा चेहरा एकदम असा चमचम गोरा गोरा चमकुरा गोळा गोर तर त्याच्यापेक्षा बुक बुबी गोर मला दिसतो जर मी आता उद्या देणार आहे आज चांगले फोटो लावले उद्या यांचे फोटो काढायचे महाराष्ट्र